नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे उमरेड या ठिकाणी चार हजार सहाशे. लातूर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, बीड असेल, अकोला असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट राव. आजचा सोय सोयाबीन मार्केटचा बाजारभाव कसा होता याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून सोयाबीनच्या मार्केटमध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात आज सरासरी पस्तीस ते पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये सरासरी सोयाबीनला बाजारभाव होता. सर्वात जास्त बाजारभाव उमरेड असेल, अकोला असेल, वाशिम असेल या ठिकाणी चार हजार पाचशे ते चार हजार सहाशेच्या घरात होता. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटविषयी. यामध्ये आपण त्यामधील कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि आवक या दोन ते तीन गोष्टी बघणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचे बाजारभाव अतिशय कमी झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे, कारण आता नवीन सीझन थोडक्यात आलेला आहे, तरीसुद्धा सोयाबीनचे बाजारभाव पाहिजे तसे वाढलेले नाही. अकोला शहरामध्ये चौदाशे त्रेपन्न क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर जो आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला अकोलामध्ये पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचे मार्केट जे आहे ते आहे लातूर मार्केट. सदोतीसशे दहा क्विंटल अवकाळी चार हजार पन्नास ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट चार रुपये आपल्याला लातूरमध्ये पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं मानलं जाणारं अमरावती मार्केट दोन हजार एकशे चोवीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट रिसोड मार्केट सातशे सत्तर क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चौवेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड मार्केटमध्ये सरासरी दर आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये रिसोडचा समावेश होतो अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट सात रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे उमरेड मार्केट दोनशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड शहरामध्ये सरासरी दर बेचाळीस ते शेहेचाळीस रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आज जाणून घेऊया. यामध्ये जे महत्त्वाचे मार्केट आहे याविषयी चर्चा आपण करणार आहोत. बार्शी चार हजार तीनशे पन्नास, कारंजा चार चारशे, रिसोड चार चारशे ते चार पाचशे सहाशे रुपये, नागपूर चार तीनशे पंच्याहत्तर, अकोला चार चारशे पंच्याहत्तर, लातूर चार हजार चारशे पंचावन्न, चिखली चार हजार दोनशे, भोकरदन चार हजार तीनशे, मूर्तिजापूर चार तीनशे पंच्याऐंशी, देऊळगाव राजा चार हजार, अंबेजोगाई चार हजार चारशे, उमरेड चार हजार चारशे सत्तर. महाराष्ट्रात उमरेडमध्ये आज सर्वाधिक चार हजार सहाशेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. निलंगा चार तीनशे ऐंशी, सेनगाव चार शंभर, सिंधी सेलू चार दोनशे, देवणी चार तीनशे, मूर्तिजापूर चार तीनशे पंच्याऐंशी ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top market rate. Top soybean market rate जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.